हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. कृष्मांडा देवीची कथा. दुर्गा देवीच्या नवरूपांमुळे तिला नवदुर्गा असे म्हटले जाते. नवरात्रोत्सवमध्ये म्हणजे साक्षात शक्तिदेवतेचा उत्सव. शक्तीची उपासना मानवाला प्रेरणादायी ठरते. म्हणूनच अश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी हा कालावधी म्हणजेच नवरात्र विशेष ठरतो. नवरात्रातील चौथा दिवस कृष्मांडा देवीला समर्पित आहे. यावेळी चतुर्थी तिथीचा शारदीय नवरात्रीमध्ये क्षय होत आहे. म्हणूनच तृतीयेला देवी चंद्रघंटा आणि कृष्मांडा देवीची पूजा केली जाते. कृष्मांडा देवी ही नवदुर्गेपैकी चौथी देवी आहे, जिला तिच्या मंद हास्याने विश्वाची उत्पत्ती करणाऱ्या अधिशक्ती मानले जाते. जेव्हा सृष्टी निर्माण झाली नव्हती आणि सर्वत्र अंधार होता, तेव्हा याच देवीने आपल्या स्मित हास्याने ब्रह्मांड रचले. कु म्हणजे थोडेसे, उष्मा म्हणजे ऊर्जा आणि अंडा म्हणजे ब्रह्मांड. या शब्दांवरून कृष्मांडा हे नाव प्राप्त झाले आहे, जे तिच्या वैश्विक अंड्याच्या निर्मितीचे प्रतीक आहे. देवी कृष्मांडा सिंहावर स्वर आहे. तिच्या शरीराचे तेज सूर्यासारखे आहे. तिच्या तेजाने 10 दिशा उजळून निघाल्या आहेत. देवीला 8 हात आहेत. देवीच्या 7 हातात अनुक्रमे कमंडलू, धनुष्य, बाण, कमळाचे फूल, अमृताने भरलेले भांडे, चक्र आणि गदा आहे. तर एका हातात जपमाळ आहे, ज्याने ती भक्तांना सिद्धी आणि संपत्ती देते. देवीला अष्टभुजा देवी म्हणून देखील ओळखले जाते. अंधकाराचे साम्राज्य, अनादिकाळ, ना वेळ ना दिशा ना आकाश ना पृथ्वी, सर्वत्र फक्त गहन अंधकार. ना वारा ना पाणी ना अग्नी ना जीव, शून्यतेचं साम्राज्य. सृष्टी अस्तित्वात नव्हती, फक्त गूढ भयान शांत काळोख पसरलेला. त्या अंधकारात ध्वनीने हरवलेला होता. अनंत शून्यात एखादी हालचाल देखील नव्हती. तेव्हाच त्या अथांग अंधकाराच्या गर्भातून उमटली एक दिव्य ज्योत. तो प्रकाश इतका तेजस्वी होता की लाखो सूर्यमंडळ त्यात लुप्त व्हावीत. त्या दिव्य तेजातून प्रकटली अधिशक्ती. तीच होती कृष्मांडा देवी.
देवीचं हास्य. देवीच्या नेत्रात अपरंपार करुणा होती, पण तिच्या कांतिमय रूपाने सृष्टी थरथरली. ती हसली आणि तिच्या हास्याने अंधकाराचे तुकडे तुकडे होऊन नाहीसा झाला. त्या हास्यातून निर्माण झाला सूर्यदेव. त्यानेच अंधकार नष्ट केला व ब्रह्मांडाला प्रकाश दिला. सूर्याची किरण पृथ्वीला, जलाला आणि जीवनाला ऊर्जा देऊ लागली. देवी म्हणाली, माझ्या हास्यातून प्रकाश निर्माण झाला आहे. याच प्रकाशातून विश्वाला जीवन मिळेल. जो माझं स्मरण करेल त्याच्या जीवनातील अंधकारही नाहीसा होईल. त्रिमूर्तींचा जन्म देवीच्या संकल्पनातून निर्माण झाले, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. तिने ब्रह्माला सांगितले, तू या सृष्टीची निर्मिती कर. विष्णूला आदेश दिला, तू या सृष्टीचं पालन कर. महेशला सांगितलं, तुझ्या संहाराचारातूनच नवीन निर्माण होईल. त्रिमूर्तींनी आदिशक्तीच्या चरणी वंदन केले. तेव्हापासून देवीला सृष्टीची जननी, त्रिमूर्तींची अधिष्ठात्री मानलं जातं. देवीचं स्वरूप कृष्मांडा देवी सिंहावर आरूढ होती. तिचे 8 हात आहे. एका हातात कमंडलू, एका हातात धनुष्य, एका हातात बाण, एका हातात कमळ, एका हातात गदा, तर एका हातात माळ, एका हातात चक्र, एका हातात अमृत कलश आहे. तिच्या शरीरात अष्टसिद्धी आणि नवनिधी वास करतात. देवांना स्तुती केली, हे माता, तूच ब्रह्मांडाची जननी आहेस. तुझ्याशिवाय सृष्टी अस्तित्वात नसती. तू आमची अधिष्ठात्री आहेस. सृष्टीचा विस्तार होतो. सूर्याच्या प्रकाशाने सृष्टी खुलली होती, पण अजूनही शून्यात अनेक गोष्टी अपूर्ण होत्या. तेव्हा देवीने आपल्या संकल्पनातून चंद्र, ग्रह, नक्षत्र, तारका समूह निर्माण केले. जल, वायू, अग्नी, आकाश आणि पृथ्वी यांना स्थिर केलं. पर्वत, नद्या, समुद्र, वनराई आणि जीवसृष्टी निर्माण केली. सृष्टीला नवा श्वास मिळाला. देवता आनंदित झाल्या. देवी म्हणाली, प्रत्येक गोष्ट संतुलनात राहील. हा सृष्टीचा धर्म आहे. प्रकाशाशिवाय अंधकार नाही आणि अंधकाराशिवाय प्रकाश नाही. हे संतुलन मोडलं तर सृष्टी टिकणार नाही. देवदानवांचा जन्म. काळ पुढे सरकला. ब्रह्मदेवाच्या संकल्पनातून देवांचा जन्म झाला.
पण त्याच्यातच एका भागातून असुरांचा देखील उदय झाला. देव सद्गुणांना अवलंबून करू लागले, तर असुर अहंकार, हिंसा आणि अधर्माच्या मार्गावर गेले. देवदानवांमध्ये संघर्ष सुरू झाला. देवांनी देवीला प्रार्थना केली, हे माता, आम्हाला तुझं संरक्षण हवं आहे. असुरांचा उच्छाद थांबवण्यासाठी आम्हाला सामर्थ्य दे. देवीचा आश्वासक स्वर. कृष्मांडा देवीने त्यांचं म्हणणं ऐकलं आणि करुणेने स्मित हास्य करत म्हणाली, माझ्या लेकरांनो, भिवू नका. सृष्टी निर्माण करणारी मीच आहे, ती टिकवणारीही मीच आहे. तुम्ही फक्त धर्माचं पालन करा. मी तुम्हाला असुरांच्या अन्यायातून मुक्त करीन. देवीच्या शब्दांनी देवांचा आत्मविश्वास वाढला. असुरांचा उच्छाद. असुरांनी सृष्टीत अराजकता माजवली. ते पर्वत उद्ध्वस्त करू लागले, नद्या रोखू लागले, यज्ञ बिघडवू लागले. मानवजात भयभीत झाली. पृथ्वी देवीने हंबरडा फोडला, हे माता, मला या अधर्मापासून वाचव. कृष्मांडा देवी सिंहावर आरूढ झाली. तिच्या तेजाने दिगंत थरथरला. देवीचं आव्हान. देवी म्हणाली, हे असुरांनो, तुम्ही माझ्या सृष्टीत अन्याय करत आहात. धर्माच्या मार्गावर या, अन्यथा माझा कोप सहन करावा लागेल. पण अहंकारी असुरांनी तिची अवहेलना केली. ते म्हणाले, आम्ही सृष्टीचे अधिपती आहोत, आम्हाला कोणी रोखू शकत नाही. हे ऐकून देवीच्या डोळ्यात ज्वाला प्रकटल्या. संग्रामाची तयारी होते. असुरांच्या गर्जनांनी त्रिलोक दणाणून गेला होता. त्यांच्या सैन्याने स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ सर्वत्र विध्वंस माजवला. देवता भयभीत होऊन पुन्हा देवीच्या चरणी शरण गेल्या. कृष्मांडा देवी सिंहावर आरूढ झाली. तिच्या तेजस्वी नेत्रातून अग्निकिरण झळकू लागले. देवीच्या आठही हातातून अस्त्रशस्त्र चमकू लागले. देवीने हळुवार पण ठाम स्वरात म्हटलं, धर्माचं रक्षण करण्याची वेळ आली आहे. अधर्माचा अंत होणारच. युद्धाची सुरुवात होते. देवी रणांगणात पोहोचली. सिंह गर्जना करत होता. पर्वत हादरू लागले. असुर सैन्य देवीला पाहून थरथरलं, पण त्यांचा अहंकार अजूनही टिकून होता. असुरराज म्हणाला, अरे, ही एक स्त्री आमच्यासमोर आली आहे. तिला हरवणं आमच्यासाठी खेळ आहे.
देवीने स्मितहास्य करत म्हणाली, स्त्रीला कमी लेखणं हेच तुमचं सर्वात मोठं दुर्बलत्व आहे. आज तुम्हाला खरी शक्ती काय असते ते दाखवते. देवीचा प्रचंड प्रहार युद्ध सुरू झालं. असुर सैन्य बाणांचा वर्षाव करू लागलं, पण देवीच्या तेजोमय कवचापुढे ते बाण क्षणात भस्म झाले. देवीने गदा फिरवली. असुरांचं पर्वता एवढं रथ चिरडलं गेले. धनुष्यावरून सोडलेले बाण हजारो असुरांना भस्मसात करू लागले. चक्राच्या प्रहाराने पर्वतही दोन तुकडे झाले. असुर किंचाळू लागले. त्यांचा गर्व खचला. असुर राजाचा अहंकार. अखेर असुरराज स्वतः रणांगणात उतरला. त्याचं शरीर पर्वता एवढं होतं. त्याच्या डोळ्यातून ज्वाला निघत होत्या. तो गरजला, कृष्मांडा, मला कोणीही हरवू शकत नाही. तुझं इथं स्वागत आहे, पण तू माझ्या सामर्थ्यासमोर थरथर कापशील. देवीने शांत स्वरात उत्तर दिलं, तू विसरलास, मी सृष्टीची जननी आहे. ज्याचं अस्तित्व माझ्या संकल्पनावर आहे त्याला मी एक श्वासात नष्ट करू शकते. निर्णायक संग्राम. असुर राजाने पर्वता एवढा गदा उचलला आणि देवीवर झेपावला, पण देवीच्या सिंहाने त्याला थोपवलं. तेवढ्यात देवीने आपल्या चक्राने त्याच्या गदेला तुकडे केले. असुरराज पुन्हा गरजला, पण देवीने कमंडलूतलं दिव्य तेज प्रकट केलं. तेजाच्या प्रखर ज्वाळांनी असुरराज दग्ध होऊन भस्म झाला. त्याच्या मृत्यूनंतर असुर सैन्य घाबरून रणांगणातून पळून गेलं. धर्माची पुनर्स्थापना. देवता आनंदाने देवीचा जय जयकार करू लागल्या. जय कृष्मांडा माता, जय जगज्जननी. सृष्टीत पुन्हा शांतता प्रस्थापित झाली. नद्या आपल्याप्रमाणे वाहू लागल्या. पर्वत स्थिर झाले. मानवजात भयमुक्त झाली. देवीने आशीर्वाद देत म्हटलं, जो भक्त श्रद्धेने माझी पूजा करेल त्याच्या जीवनातील अंधकार नाहीसा होईल. मी त्याला दीर्घायुष्य, आरोग्य आणि समृद्धी देईन. देवतांचा कृतज्ञतेचा समारंभ. असुरांचा नाश झाल्यावर सगळीकडे आनंदाचे वातावरण पसरले. देवता, ऋषीमुनी, गंधर्व, अप्सरा सगळे देवीच्या चरणी नतमस्तक झाले. ब्रह्मदेव म्हणाले, हे माता, तू नसतीस तर सृष्टीचं असंतुलन नष्ट झालं असतं. तूच खरी जननी आहेस. विष्णू म्हणाले, तुझ्या कृपेने पालन कार्य निर्विघ्न चाललं आहे. तुझ्याशिवाय मी काहीच करू शकत नाही. महादेव म्हणाले, माझं संहार कार्यही तुझ्या शक्तीशिवाय अपूर्ण आहे.
तू शक्ती स्वरूप आहेस. देवीचं वचन कृष्मांडा देवीने सर्वांना आशीर्वाद देत म्हणाली, धर्माचं पालन करण्याचं रक्षण नेहमी मी करेन. जो माझ्या स्मरणाने दिवसाची सुरुवात करेल त्याच्या जीवनातील अंधकार नाहीसा होईल. मी त्याला बल, तेज, आरोग्य आणि आनंदी देईन. नवरात्रीचं महत्त्व काळ पुढे सरकला. मानवजातीतील देवीच्या उपासनेची परंपरा रुजली. देवांनी मानवांना सांगितलं, नवरात्र या 9 दिवसात देवीचे 9 रूपे पूजले जातात. चौथ्या दिवशी कृष्मांडा देवीची विशेष पूजा केली जाते, कारण ती सृष्टीची जननी आहे. तिच्या स्मरणाने सूर्यदेवाची कृपा मिळते, दीर्घ आयुष्य मिळतं, आयुष्य समृद्ध होतं. भक्तांना मिळालेली वरदान पुराणात वर्णन आहे की अनेक भक्तांनी कृष्मांडा देवीची कठोर उपासना केली आणि अद्भुत वरदान मिळवलं. एका ऋषीने दीर्घायुष्य मागितलं. देवीने त्याला 100 वर्षाचं नव्हे तर 1000 वर्षाचं आयुष्य दिलं. एका स्त्रीने अपत्यासाठी प्रार्थना केली, देवाने तिला सुयोग्य पुत्र दिला. एका गरीब शेतकऱ्याने संपन्नतेसाठी प्रार्थना केली, देवीने त्याला शेतात इतकं पीक दिलं की गावभर तो दान करू लागला. देवीचा संदेश. देवी म्हणते, सृष्टीच्या प्रत्येक कणात माझं अस्तित्व आहे. तुम्ही जेवढं माझं स्मरण कराल तेवढा प्रकाश तुमच्या जीवनात येईल. अंधकारही कधी टिकू शकत नाही, कारण माझं हास्य म्हणजेच सूर्याचा प्रकाश आहे. आजही नवरात्रीच्या चौथ्या दिवशी भक्त देवीला बेलपत्र, फूल, गंध, धूप अर्पण करतात. सूर्याला अर्घ्य घेऊन देवीचं ध्यान करतात. तिच्या स्तोत्रांचा जप करून जीवनात सुखसमृद्धी मागतात. भक्त मानतात की कृष्मांडा देवीच्या पूजेमुळे रोग नष्ट होतात, आयुष्य वाढतं, जीवनात सकारात्मकता वाढते. सृष्टीच्या आदिकाळातील अंधकार दूर करून प्रकाश, जीवन आणि संतुलन निर्माण करणारी देवी म्हणजेच कृष्मांडा देवी. तीच आहे सृष्टीची जननी, तीच आहे त्रिमूर्तींची अधिष्ठात्री, तीच आहे भक्तांच्या जीवनातली अंधकार नष्ट करणारी माता. जय कृष्मांडा देवी. फ्रेंड्स, इथेच कथा समाप्त होते. कमेंटमध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.